नमस्कार, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi. आता बातमी आहे मागील झालेल्या वादळी वाऱ्याचा वन विकास महामंडळाला चांगलाच फटका बसल्याची. पाहूया सविस्तर. मराठवाड्यातील एकमेव असलेलं किनवटचं जंगल हे सागवान लाकडासाठी प्रसिद्ध असून अशा या किनवटच्या जंगलाला वादळी वाऱ्याचा चांगलाच फटका बसलाय. नांदेडच्या किनवट तालुक्यातील जलधरा शिवनी इस्लापूर या भागात आठ ते नऊ जूनच्या दरम्यान वादळी वाऱ्याने चांगलेच थैमान घातले होते. त्यामुळे किनवट वन विकास महामंडळाच्या जलधरा व शिवनी राखीव जंगलामध्ये चारशे अठ्ठेचाळीस मौल्यवान सागवान झाडे मुळासहित उमळून पडल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. वादळी वाऱ्यामुळे मुळासहित उमळून पडलेल्या झाडांचा मोजमाप सर्वे झाला असून त्या झाडावर मार्किंग टाकणे चालू आहे. सदरील या झाडांची कटाई करून हा माल जलधरा येथील विक्री डेपोमध्ये ठेवून त्याचा लिलाव केला जाईल, अशी माहिती किनवट वन विकास महामंडळाच्या विभागीय व्यवस्थापक उज्ज्वला बांगर यांनीही माहिती दिली आहे. Bureau report, G K news, Kinwat, Nanded.
आपल्याला आठ आठ जून आणि नऊ जून दरम्यान खूप मुसळधार पाऊस तसाच जोरदार वा वारा वादळ आपल्याला इकडे किनवट डिव्हिजनमध्येच पूर्ण आपल्याला भेटण्यात म्हणजे दिसण्यात दिसून आलं असेल. तर त्या याच्यामध्ये अराउंड सहाशे तीन झाडं आपले शिवनी रेंज आहेत, त्याच्यामध्ये सहाशे तीन झाडं आपले वारामोड झालेली आहे. तसंच याचं जर आपण बघितलं, जलधारा पण आपली रेंज आहे. जलधारा रेंजमध्ये अराउंड दोनशे पंचेचाळीस झाडं आपले वारेमोडाने हे झालेले पडण्यात आलेले आहेत. साग आहेत, इतर पण स्पीशीज आहेत त्याच्यामध्ये. सध्या आपलं हेच आहे की डायरेक्शन देण्यात देण्यात आलेले आहेत आपले की त्याचं मार्किंगचं काम करून, म्हणजे बेसिक रिपोर्ट आलेला आहे आपल्याकडे. आता आपल्याला त्याचं मार्किंगचं काम देऊन किती ऍक्च्युअल त्याचं उत्पादन म्हणजे किती प्रोडक्शन होत आहे त्याची आपल्याला आयडिया येईल आणि मार्किंगचं काम झालंच की आपण त्याचं लगेच वाहतूक करून डेपोमध्ये आणून ठेवणार.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.